आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा जयघोषात कृष्णातीरी श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथे दत्तजयंती सोहळा साजरा होतोय. पहाटेपासून दत्त मंदिर परिसरात हजारो भाविक दाखल झाले. मंदिर परिसर आज भाविकांच्या गर्दीनं फुलून गेल्याचं पाहायला मिळालं. तर श्री दत्त जन्मकाळ सोहळा संध्याकाळी 5 वाजता मुख्य मंदिरात पार पडणार आहे. तरी जन्मकाळ सोहळ्यासाठी सुमारे 2 ते 3 लाख भाविक दर्शनासाठी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्त जयंतीच्या सोहळ्यानिमित्त महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, आंध्र प्रदेश आदी राज्यातील हजारो भाविकांनी दत्तदर्शनासाठी या पवित्र क्षेत्री हजेरी लावतात. श्री दत्तात्रयाचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या तपश्चर्येने पावन झालेले श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे गेल्या 10 दिवसांपासून दत्त जयंती निमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होते. आज मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जन्मकाळ असल्याने पहाटेच्या कडाक्याच्या थंडीतही पहाटेपासून भाविकांचा ओघ दत्त दर्शनासाठी येत होता. अवघी नृसिंहवाडी भाविकांच्या गर्दीने फुलली होती. आज उत्सवाच्या मुख्य दिवशी काकड आरती, प्रातःकालीन पूजा, पंचामृत अभिषेक, श्री चरणांचे कमल महापूजा, पवमान पंचसूतक पठण आदी कार्यक्रम पार पडत आहेत. तर दुपारी वस्त्र अलंकाराने सजवलेली श्रींची उत्सव मूर्ती सवाद्य मिरवणुकीने निघणार आहे. सायंकाळी 5 वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा होणार आहे. येणाऱ्या भाविकांना श्री दत्तप्रभूचे दर्शन व्हावे यासाठी उत्तर बाजूने रांगेची व्यवस्था करण्यात आली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या पोलीस बंदोबस्तासाठी ठेवण्यात आला. तसेच कृष्णा नदीच्या काठावर वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान तैनात करण्यात आले. भाविकांच्या गर्दीच्या अनुषंगाने नृसिंहवाडी ग्रामपंचायत श्री दत्त देवस्थान ट्रस्ट परिश्रम घेत आहे.
योगीराज दत्तराज महाराज. आज श्री दत्तजयंती महोत्सवानिमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचा जन्मकाळ सोहळा सायंकाळी ठीक 5 वाजता होणार आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा.
दत्त जन्मकाळानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांची या ठिकाणी दत्त देवस्थान सर्व समस्त पुजारी मंडळी या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.